काशिनाथ वीर, इयत्ता 9वी. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या जीवनातील पहिल्या गुरु म्हणजे माझी आई. आईच का असेल याचे कारण आ म्हणजे आठवण, ई म्हणजे इच्छा. जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा आपण आईची आठवण काढतो. पायाला ठेच लागल्यावर आपण आई गं असे म्हणतो, म्हणजे आईची आठवण काढतो. जेव्हा कोणतीही इच्छा असती ती पुरवण्यासाठी बाबांना सांगणारी आई असते. पुढचे गुरु बाबा असतात. कितीही मोठं संकट आले तरी त्या संकटाला सामोरं जाण्याचे धैर्य शिकवणारे बाबा असतात. लहानपणी हात धरून चालवणारे बाबा असतात. जीवनाचे सार्थक करणारे गुरु म्हणजे शालेय गुरु, वर्ग मित्र मैत्रिणी असतात आणि समाज असतात. सर्वांना पुन्हा एकदा सर्वांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.